तर काय सांगाल, एकंदरीत कशा प्रकारच्या तयारीला आता सुरुवात झालेली आहे? उद्या पाचव्या टप्प्यातील मतदान होते, निवडणूक आयोगाची तयारी कुठपर्यंत आली, कशी तयारी सुरू आहे?
उद्या लोकसभा निवडणूक 2024 साठीचं पाचव्या टप्प्यातलं मतदान होतंय. आपल्या 181 माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतदान होणार आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे आणि मतदानासाठी जी पूर्वतयारी असते ती सर्व पूर्वतयारी आपली मतदान केंद्रावरची देखील आणि इथली देखील झालेली आहे.
कशा प्रकारचा पोलीस फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, कशा प्रकारचं काम जे आहे ते उद्या होणार आहे? आज इथून आता मशीन जे आहेत, EVM machine वगैरे नेण्यास पथकांनी सुरुवात केलेली आहे, त्याची सुरक्षा कशी केली जाणार आहे?
आपण पूर्ण पोलीस विभागाशी समन्वय साधून पोलीस विभागाच्या मदतीनं ही संपूर्ण मतदानाची प्रक्रिया पार पाडत असतो. प्रत्येक मतदान केंद्रावरती एका पोलीस कर्मचाऱ्याची नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे मतदान पथकं जी केंद्रावरती जातात, प्रत्येक पथकासोबत एक पोलीस कर्मचारी असतो. त्याचप्रमाणे पोलीस विभागानं प्रत्येक मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या बाहेर सुद्धा त्यांचा बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी आवश्यक जे संपूर्ण मनुष्यबळ आहे त्या ठिकाणी पोलिसांचं तैनात आहे.
उद्या मुंबईमध्ये मतदान होतंय पाचव्या टप्प्यातलं, मुंबईकरांना काय आव्हान?
आपला मतदानाचा जो हक्क आहे तो महत्त्वाचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे आपलं ते कर्तव्य देखील आहे. जास्तीत जास्त लोकांनी, 100% लोकांनी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, त्याचं मी लोकांना, नागरिकांना आवाहन करतो.
मतदान केंद्रावर काही दिव्यांग मंडळी असतात, असे जे असतात डिसेबल, त्यांच्यासाठी काही सोयी सुविधा करण्यात आल्या, त्या कशा प्रकारच्या?
यावर्षी निवडणूक आयोगानं दिव्यांग मतदारांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिक जे 85 वर्षाच्या वरचे आहेत त्यांच्यासाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिलेली होती, होम वोटिंगची सोय उपलब्ध करून दिलेली होती. आपल्या 181 माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा 220 लोकांनी हा अधिकार वापरलेला आहे. त्याचबरोबर जरी त्यातला कुणी राहिलेला असेल आणि ते प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती येऊन जर मतदान करणार असतील तर आपल्याला माहीत असावं की प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती जर ज्येष्ठ नागरिक आला किंवा दिव्यांग मतदार आले किंवा ज्यांच्या कडेवरती लहान मूल आहे अशा स्त्रिया आल्या तर त्यांना कुठल्याही पद्धतीनं आपण रांगेत उभं करत नाही. त्यांना ग्रीन चॅनल दिला जातो, त्यांना थेट मतदान केंद्रामध्ये प्रवेश दिला जातो, जेणेकरून त्यांचं मतदान लवकरात लवकर करून घेता येतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत करात, समी धनंजय दळवी, Pudhari News, Mumbai.